अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना डिसेंबर महिन्यात मिळणार हे दोन मोठे आर्थिक लाभ. महागाई भत्तासोबतच हा भत्तासुद्धा वाढणार 20 नोव्हेंबर 2024. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत आपल्याला पाहायला मिळतील. लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा, मित्रांना शेअर करायला विसरू नका. महाराष्ट्रात नवीन सरकार आल्यानंतर राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढीबाबतचा निर्णय घेतला जाणार असल्याचा दावा मीडिया रिपोर्टमध्ये करण्यात आला आहे. त्यामुळे डिसेंबर महिन्यात होणाऱ्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत महागाई भत्ता वाढीबाबतचा निर्णय घेतला जाईल आणि डिसेंबर महिन्याच्या पगारासोबतच राज्य कर्मचाऱ्यांना 53% दराने महागाई भत्ता दिला जाईल असे दिसते. सातवा वेतन आयोग अंतर्गत कार्यरत असणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. नुकत्याच काही महिन्यापूर्वी केंद्रातील सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढला आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता 53% झाला आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढला असल्याने राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता देखील वाढणे अपेक्षित आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता देखील 50%वरून 53% केला जाणार आहे. मात्र याबाबत निर्णय कधी होणार हा मोठा प्रश्न राज्य कर्मचाऱ्यांकडून उपस्थित केला जात होता. दरम्यान मीडिया रिपोर्टमध्ये राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढीबाबतचा निर्णय पुढील महिन्यात म्हणजे डिसेंबर 2024मध्ये घेतला जाऊ शकतो असा दावा करण्यात आला आहे. महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीसाठी येत्या 20 तारखेला मतदान होईल आणि त्यानंतर 3 दिवसांनी म्हणजेच 23 तारखेला मतमोजणी होणार आहे. मतमोजणीची प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर राज्यात नवीन सरकार स्थापन होणार आहे. दरम्यान महाराष्ट्रात नवीन सरकार आल्यानंतर राज्य कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता वाढीबाबतचा निर्णय घेतला जाणार असल्याचा दावा मीडिया रिपोर्टमध्ये करण्यात आला आहे. त्यामुळे डिसेंबर महिन्यात होणाऱ्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत महागाई भत्ता वाढीबाबतचा निर्णय घेतला जाईल आणि डिसेंबर महिन्याच्या पगारासोबतच राज्य कर्मचाऱ्यांना 53% महागाई भत्ता दिला जाईल असे दिसते. मात्र ही महागाई भत्ता वाढ जुलै 2024पासून लागू राहणार असल्याने संबंधित राज्य कर्मचाऱ्यांना जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर या 5 महिन्याची महागाई भत्ता फरकाची रक्कमसुद्धा दिली जाणार आहे. यासोबतच राज्य कर्मचाऱ्यांचा आणखीन एक भत्ता वाढणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार राज्य कर्मचाऱ्यांचा घरभाडे भत्ता देखील वाढण्याचा निर्णय सरकारकडून घेतला जाणार आहे. त्यामुळे राज्य कर्मचाऱ्यांच्या पगारात मोठी वाढ होईल आणि नवीन वर्षाच्या अगदी सुरुवातीला राज्य कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. आम्ही आपणास सांगू इच्छितो की सातवा वेतन आयोगानुसार तरतुदीनुसार महागाई भत्ता 50%पेक्षा अधिक झाल्यास घरभाडे भत्त्यामध्ये सुधारणा करणे अपेक्षित आहे. तर राज्य शासनाच्या वित्त विभागामार्फत 5/2/2019 रोजी प्रसिद्ध करण्यात आलेल्या निर्णयानुसार DAचे दर 50पेक्षा जास्त अधिक असल्यास वास्तव्याच्या ठिकाणानुसार घरभाडे भत्ता हा 30%, 20%, 10% असा होणार आहे. सध्या राज्य कर्मचाऱ्यांना 27%, 18% आणि 9% या दराने घरभाडे भत्ता मिळतोय. अजूनही आपण चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉन क्लिक करा. लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील.